नमस्कार, मी विशाल प्रभाकर परब या ठिकाणी अपक्ष उमेदवार सावंतवाडी मतदारसंघामध्ये. गॅस शेगडी हे माझं चिन्ह आहे, 5 नंबरला आपलं चिन्ह आहे. या मतदारसंघातील तमाम जनतेला माझा नमस्कार. विशाल प्रभाकर परब या मतदारसंघामध्ये सर्वप्रथम एक 35-36 वर्षाचा तरुण मतदारसंघामध्ये आमदारकीला उभा राहिलेला उमेदवार आहे. मी आपल्या सर्व जनतेला आवाहन करतोय, नमस्कार करतोय. ह्याचं कारण एकच आहे, या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे. या मतदारसंघामध्ये परिवर्तन तरुण वर्ग, मायमाऊली, गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग, सर्व दुकानदार, सर्व मंडळी, शहरातील म्हणा ग्रामीण भागातील गोरगरीब जनता, त्याचप्रमाणे सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष परुळेकर सर, त्याचप्रमाणे रेखाताईंना सुद्धा मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी जे मला पाठिंब्याचं पत्र पाठवलंय त्याबद्दल त्यांना सुद्धा मी आपल्या माध्यमातून धन्यवाद देतोय. आज एका समाजाने विशाल परब यांना पाठिंबा दिला, हा कागदावरचा पाठिंबा आहे आणि हृदयातनं दिलेला पाठिंबा आहे. परंतु मी एकच आपल्या प्रसार माध्यमांच्या मध्ये सांगतोय, आज मराठा समाज असेल, या मतदारसंघातील हरिजन समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, तळागाळातील जेवढे समाज असतील, चर्मकार समाज असेल, हृदयातनं विशाल प्रभाकर परब या छोट्याशा कमी वयाच्या मुलाबरोबर आहे. आज माझ्या पत्रकार बांधवांना एवढंच सांगतो, आपल्या समोर असलेले हे विशाल परब 35 आणि 36 वर्षातला हा तरुण मुलगा एवढं मोठं डेअरिंग मतदारसंघात आमदारकीला करतोय, तर का करतोय याचं थोडंसं विश्लेषण आपण आज रात्री संपूर्ण जनतेला दाखवणं काळाची गरज आहे. विशाल प्रभाकर परब मुलगा हा आमदारकी स्वतःसाठी आणि स्वतःच्या मोठेपणासाठी गाजवत नसून विशाल परब हा सर्वसामान्य जनतेसाठी ही आमदारकी मागत आहे. आमदारकी मिळाल्यानंतर मी मुंबईला जाणार नाही आणि मुंबईमध्ये स्थायिक होणार नाही, माझं पहिल्यापासूनचं ब्रीदवाक्य आहे. मी आमदार 23 तारीखला होणार ही काळ्या दगडावरची रेषा आहे. 100 नाही 1001% कुठल्याही टोकाला जावा, सावंतवाडीत जावा, वेंगुर्ला जावा, दोडामार्ग जावा, कुठल्याही गल्लीमध्ये जावा, गावामध्ये जावा, कुठेही बाजारात जावा, विशाल प्रभाकर परब अपक्ष उमेदवार, या मतदारसंघात नवीन चेहरा हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये गेलेला आहे. आज मी नम्रपणे सांगतो, मतदारसंघातील प्रत्येक मंडळींचं, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक मायमाऊलीचं, तरुणांचं एकच मत आहे की आम्हाला बदल का पाहिजे, तर या मतदारसंघात गेले 15 वर्ष एकच आमदार, पुढे काहीतरी बदल पाहिजे आहे लोकांना. ही भावनिकता ठेवूनच लोकांनी मला ऍक्सेप्ट केलेलं आहे. आज एक विशाल परब सारखा छोटा कमी वयाचा तरुण विरुद्ध असंख्य बडे बडे नेते माझ्या विरोधात ठाण मांडून आहेत.
मी माझ्या जनतेला एवढंच आवाहन करतोय, मी नम्रपणे आवाहन करतोय सर्व जनतेला की माझ्यासोबत आपण सर्वजण आहात म्हणून माझी ताकद आहे, माझी लोकप्रियता जी आहे ती आपल्यामुळे आहे. परंतु एकच माझी विनंती आहे, मी निवडून तर येणारच आहे, पण माझी भावनिक साथ अशी आहे की मोठ्या संख्येने मोठ्या लीडने विशाल प्रभाकर परब या मतदारसंघामध्ये आमदार होणं काळाची गरज आहे. या मतदारसंघात कुठलंही चुकीचं काम विशाल परब केव्हाही करणार नाही. जरी माझ्या विरोधात वाईट वाईट काही गोष्टी बोलले असतील तरी समोरच्या विरोधकांना मी नमस्कारच केला आणि पुढे सुद्धा नमस्कारच करणार आहे. त्यांना केव्हाही मी वाईट बोलणार नाहीये. ते आपले रिस्पेक्ट ठेवत नसले तरी पण मी त्यांचा रिस्पेक्ट ठेवणार आहे. माझी एवढीच विनंती आहे पत्रकार बंधूंना की माझं जे म्हणणं आहे ते माझ्या तरुण मुलांना आणि मायमाऊलींच्या घरी पोहोचवणं ही काळाची गरज आहे. मी नम्रपणे विनम्रपणे सांगतो की या मतदारसंघात मी कायापालट करून दाखवणार म्हणजे दाखवणार. या मतदारसंघामध्ये हॉस्पिटल म्हणा, बेरोजगारी, बेकारी, तरुण हजारोंच्या संख्येने घरी घरी बसलेले आहेत. आज विशाल प्रभाकर परब एक मुलगा जर आमदार झाला तर त्याचा परिवर्तन काय होऊ शकतं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. मी एकच सांगू इच्छितो, या मतदारसंघातील आमच्या अनेक पक्षातील अनेक बडे नेते, सर्वसामान्य जनता, अनेक लोक मला अदृश्यपणे जॉईन झालेली आहेत. मी आज तगायत बोललो नाही, पण मला आज बोलावं लागतंय. या मतदारसंघातील तिन्ही मतदारसंघातील नाव घेत नाही, अनेक पक्षातील अनेक बडे नेते विशाल परब यांना जॉईन झालेले आहेत. मला निरोप येत आहेत की विशाल परब आपण 23 तारीखला निवडून आल्यानंतर पहिलं तुम्ही आमच्याकडे यायचं. प्रत्येक बड्या नेत्याचा फोन असतो, पण मी पत्रकार बंधूंचं मला माहिती आहे, परत मला प्रश्न विचारणार कुठल्या नेत्याने फोन केला. मी पहिलंच तुम्हाला नम्रपणे सांगतो, मला विचारू नका. मी 23 तारीखला नक्कीच आमच्या सर्व मीडियाच्या बांधवांना उत्तर देईन, कारण सर्वात चांगलं जर असेल तर विशाल परब निवडून येणं हे सर्वांच्या तोंडात येतं, हेच मोठं आहे. त्यामुळे मी धन्यवाद मानतोय आपल्या सर्व नेत्यांचं. माझा शब्द आहे, माझा जो निर्णय असेल 23 तारीखचा, हा निर्णय मी जनतेकडे सोपवणार आहे. जनता जनार्दन जो निर्णय देईल तोच निर्णय मी घेणार आहे. एक व्यक्तीने सांगितल्यानंतर विशाल परब निर्णय घेणार असं होणार नाहीये. विशाल परब आमदार होणार, काळ्या दगडावरची रेषा आहे. 100 नाही 1001% येणार आणि लोक गोरगरीब जनता विशाल परब यांना निवडून आणणार आहे. अनेक बड्या नेत्यांना कोंबून ठेवलेलं आहे, अनेक बड्या नेत्यांना दाबून ठेवलेलं आहे, अनेक बड्या नेत्यांना हट्टास करून त्यांना बोलू नये, विशाल परब यांचं काम करू नये असं अनेक जणांना सांगितलेलं आहे. पण मित्र, मी एकच सांगतो, कुठल्याही व्यक्तीला दाबून दपटून तुम्ही कितीही ठेवा, ज्यावेळी मतपेटीमध्ये व्यक्ती मत मांडायला जाते त्यावेळी त्याचा हात कोणी पकडू शकत नाही. आपण भारत देशाच्या संविधानानुसार वागत आहोत. आपण बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे व्यक्ती आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठ्यांचा मी मावळा आहे. या विशाल परबमध्ये मराठ्यांचं रक्त सळसळत आहे. मी या ठिकाणी मराठा समाजाचं सुद्धा प्राबल्य आहे. या ठिकाणी हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, सर्व धर्मांचा, पंथांचा मी प्रत्येकाचा मी मान सन्मान करत आहे आणि करत राहणार आहे.
मला एकच सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी मला नक्कीच ही जनता स्वीकारणार आणि चांगल्या मोठ्या मताधिक्याने मला विजयी करतील एवढी मी आशा बाळगतोय. या मतदारसंघात माझ्या विरोधात काही चुकीच्या मेसेज करण्याचे प्रयत्न असंख्य ठिकाणी होत आहेत, परंतु काही फरक पडत नाही. 21व्या शतकामध्ये संपूर्ण जनता जगत आहे. 21व्या शतकातील जनता ही ज्यावेळी फॉर्म भरते त्याचवेळी ठरवते कोणाला मतदान करायचं. शेवटचे 30% मतदान हे शेवटच्या 8 दिवसात ठरतं. या मतदारसंघातील सर्व लोकांनी ठरवलंय की विशाल प्रभाकर परब हा तरुण मुलगा आमदार झाल्यानंतर परिवर्तन होईल. या ठिकाणी 2 मिनिटासाठी विशाल परब बाजूला ठेवा. आपण 2 मिनिटासाठी बाजूला ठेवून बघा, जर पूर्व परिस्थिती उलटी सुलटी झाली तर त्या ठिकाणी आपले तरुण बेकार हजारोंच्या संख्येने अजून होतील, घरी बसतील. त्यामुळे प्रत्येक नेतृत्व, प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलेलं आहे की विशाल परब यांनाच सहकार्य करायचं. परंतु आज या ठिकाणी मी पत्रकार बांधवांना सांगतो, आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, आज समाप्ती होत आहे प्रचाराची, परवा मतदान आहे. मी सर्वांना भावनिक आवाहन करतोय, हा जर वेळ गेला तर आपल्या तरुण पिढीला खूप मोठं नुकसान भोगावं लागणार आहे. मी मनापासून विनंती करतो मायमाऊलींना, ज्यांनी ज्यांनी पत्रकार बांधवांनी आपल्यापर्यंत मीडियापासून अनेक गावगावात मेसेज जाणं काळाची गरज आहे. आज या ठिकाणी पुढील भविष्यासाठी या विधान भवनामध्ये अनेक प्रसंग, अनेक आपल्या परिसरातील विषय मांडण्याचा अधिकार मला माझी लोक देतील अशी मी आशा बाळगतोय. दोडामार्ग असेल, वेंगुर्लामधील मच्छीमार समाज असेल, दोडामार्गमधील हत्ती प्रश्न असेल, असंख्य प्रश्न आहेत. आपण जेवढे प्रश्न बोलू तेवढे कमी आहेत, पण मला एकदा संधी माझ्या माऊलीने आणि माझ्या जनतेने दिली तर मी नक्कीच या मतदारसंघात विकास घडवणार आणि या मतदारसंघात इतिहास घडेल. अखंड महाराष्ट्राचा लक्ष लागून राहिलेल्या आमच्या या सावंतवाडी मतदारसंघावरती आज इतिहास घडवण्याची वेळ जनतेवर आली आहे आणि जनता जनार्दन आज पेटून उठलेले आहेत, तरुण वर्ग पेटून उठलेले आहेत. मी एकच सांगतोय की समोरच्या विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणावर पैशाचा आमिष देऊन लोकांना सांगितलं गेलं आहे की पैसे घ्या. आज या ठिकाणी जी आमिष लोकांना दिली आहेत या लोकांनी, या आमिषांना लोक बळी पडणार नाही आहेत. या ठिकाणी मला एकच माहिती आहे की हे अमूल्य मत पुढील 5 वर्षासाठी भवितव्य आहे. आज जे मतदान होणार ते पुढील भवितव्य आपल्या तरुण मुलांचं आहे. आज या ठिकाणी आमदार झाल्यानंतर समोरचे विरोधक गायब होतात. तुम्ही विशाल परबचा कान पकडू शकता, विशाल परबला जा विचारू शकता की विशाल परब तुमचं चुकलं आहे, मी मान्य करू शकतो, एखादी गोष्ट चुकली बरोबर ती त्यावेळी ठरवू शकतो. पण माझा प्रश्न जनतेला आहे की या ठिकाणी समोरचे विरोधक जर असले राजकारणात तर त्यांना तुम्ही जाब विचारू शकता का? आपण समोरच्या विरोधकांना कोणीही जाब विचारू शकत नाही. त्यांच्या आजूबाजूला असंख्य लोक असतात, आपण जाऊ पण शकत नाही. पण विशाल प्रभाकर परब हा तरुण मुलगा तुम्हाला रस्त्यात सुद्धा तुम्ही सांगाल त्यावेळी शेताच्या बांधावर जाऊन बसू शकतो.
तुम्ही सांगाल त्यावेळी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू शकतो. प्रत्येक गोरगरीब जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची ताकद विशाल परब यांच्याकडे आहे. मी नम्रपणे विनंती करतोय की हाच वेळ आहे, हीच वेळ आहे. यावेळी सर्व मतदान हे विशाल परब यांनाच होईल, मतपेटी ही विशालमय होईल अशी मी आशा बाळगतोय. आणि मला एक कॉन्फिडन्स आहे, या समोरच्या विरोधकांना घाम फुटला एक तरुणाच्या काम पाहून, तर त्या ठिकाणी या तरुणाला नक्कीच आमची जनता विजयी करेल एवढी मी आशा बाळगतो. सर्व स्थानिक महत्वाचे नेते आणि महाराष्ट्र राज्यातील अनेक बडे नेत्यांचा सपोर्ट हा विशाल प्रभाकर परब यांनाच आहे. कारण विशाल प्रभाकर परब आज कोणत्याही राजकारणात कोणाशी विरोधात नाहीत, कोणाच्याही भानगडीत नाहीत. त्यामुळे विशाल परब यांची उमेदवारी ज्या दिवशी फिक्स झाली त्या दिवसापासून आज तगायत मला असंख्य लोकांचे फोन आणि माझे कॉन्टॅक्ट्स झालेले आहेत. बऱ्याच जणांची मनामध्ये एकच विषय आहे की विशाल परब सारखा तरुण मुलगा आमदार झाला तर या मतदारसंघातील सर्व तरुण मुलांना नक्कीच न्याय मिळेल आणि या ठिकाणी बेकारी दूर करण्याची क्षमता विशाल परब यांच्याकडे आहे, हे प्रत्येकाला जाणीव आहे. सर्व अदृश्य शक्ती आहे. 23 तारीखला आपणाला मतपेटीतनं आज विशाल परब सारखा अपक्ष उमेदवाराला या ठिकाणी पाहिलं जातं की विजय हाच मिळेल ह्या पद्धतीने पाहिलं जाते. आज स्पर्धा कोणाची आहे? या ठिकाणी 4-5 उमेदवार आहेत, पण स्पर्धा कोणाची आहे? प्रत्येकाचं नाव जोडलं जातं, पण ते विशाल परब या व्यक्तीबरोबरच नाव जोडलं जातं. याच्यावरनं आपण पत्रकार बंधूंनी समजून जायचं आहे की वरिष्ठांची किती ताकद विशाल परब यांच्यासोबत आहे. नाही, आज बघा 20 तारीख आली आहे परवा. मतपेटीतनं लोक आज परिवर्तनाची लाट घडवणार. त्यावेळी माझ्या हृदयात जे काय ते जनतेला माहिती आहे, माझ्या मनात काय जनतेला माहिती आहे. किती धमक्या जरी आल्या, माझ्या फॅमिलीला सुद्धा अशा प्रकारच्या वाईट वाईट पद्धतीच्या धमक्या आज माझ्याकडे माझ्या त्या स्वरूपात आल्या. परंतु मी एकच सांगतो, प्रत्येकाला फॅमिली असते, प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार. आपण भारत देशामध्ये राहतोय, त्यामुळे मी एवढंच सांगतो, माझं वय वर्ष 35 आणि 36 आहे आणि समोरच्या उमेदवारांचं 70 आणि 75 वय आहे. पुढचं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण आणि कोकणचं राजकारण करण्याची क्षमता विशाल परब यांच्यामध्ये आहे. माझ्याकडे एक चांगली बाजू आहे, माझं आयुष्य आणि माझा वेळ. माझं आयुष्य हिरावून घ्यायचं असेल तरी तुम्ही बिंदास घेऊ शकता. मी संपूर्ण जनतेसमोर सांगतो की विशाल परब यांच्यासाठी ही जनता प्रेम करणारी आहे, या जनतेचं माझ्यावर प्रेम आहे. त्यामुळे जनता जनार्दनावर माझा सर्व निर्णय मी सोडून दिलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघात कोणी कितीही धमकी दिली तरी या मतदारसंघात 20 तारीखला विशाल परब हे विजयी होतील. 23 तारीखला 10 वाजता गुलाल हा विशाल परब नाही तर सर्वसामान्य जनता या मतदारसंघामध्ये उधळतील, एवढं मी बिनधास्तपणे आपणाला सांगतोय. कोण दिसेल सावंतवाडीकर शहरातील म्हणा, सावंतवाडी तालुका, वेंगुर्ला, दोडामार्गची रहिवासी आहे. एवढे हुशार आहेत ही सर्व मंडळी की काही बोलून दाखवत नाही. चेहऱ्यावरती प्रत्येकाची शांतता आहे. प्रत्येकावर दबाव टाकला जातोय, प्रेशर टाकला जातोय. अनेक बँका म्हणा किंवा इतर गोष्टींची प्रत्येकावर प्रेशर घातला जातोय. ठीक आहे, परंतु लोकांचा जेव्हा उद्रेक होतो, बॉम्बस्फोट होतो, त्यावेळी तो फुगा फुटला जातो. किती तुम्ही हवा भरा, फुगा आज ना उद्या केव्हा तरी फुटणार. गोरगरीब जनतेचा कैवारी म्हणून या कोकणामध्ये विशाल परब आमदार हे नक्कीच होणार. या मतदारसंघामध्ये आरोप जेवढे त्यांनी केले त्याबद्दल त्यांना धन्यवाद, त्यांना मी नमस्कार करतो. कारण त्यांनी जेवढे माझ्यावर आरोप केल्यामुळे मला त्यांनी खर्च केला माझ्यावरती. परत पत्रकार बंधूंना बोलवून विशाल परब ही व्यक्ती किती बरी आहे किंवा वाईट आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विशाल परब हे लोकांच्या घराघरात जाण्यासाठी त्यांनी मला मदत केली आणि मदत केल्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचे धन्यवाद देतो.
ऊर्जा मिळाली.
ऊर्जा मिळाली. आणि तुम्ही अजून 15-20 मिनिटं राहिली जाता, अजून काय असेल तरी त्यांनी बोलावं, त्यामुळे मला ऊर्जा येण्याची क्षमता माझी वाढणार. आणि बघा, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कमी वयाचा तरुण उमेदवार मी आहे. अजून 5 वर्षांनी विशाल परब 40 वर्षाचे होणार, परंतु समोरचे उमेदवार अनेक 75, 80, आता 90 पर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे की विशाल परब सारखा नवीन मुलगा आणायचा आहे, हे लोकांनी ठरवलं पाहिजे. त्यामुळे लोक ठरवलेलं आहे, लोकांना काय सांगायची गरज नाही आहे. लोक खूप हुशार आहेत. आज या मतदारसंघात नाही, अख्ख्या कोकणामध्ये विशाल परब यांनी काम केलेलं आहे. सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यामध्ये सुजलाम सुफलाम करण्याची ताकद, कॅलिफोर्निया करण्याची ताकद विशाल परबमध्ये आहे. परंतु कॅलिफोर्निया खूप लांबचं राहिलंय. पहिलं हॉस्पिटल सुधरूया, दुसरं बेकारी सुधरूया, हे पहिलं करूया, त्याच्यानंतर आपण सगळं सुसज्ज करूया. ही माझी प्रामाणिक भावना आहे. करण्याची क्षमता आहे. विशाल परब चुकला तर कान धरण्याची प्रत्येकाला मुभा आहे, परंतु समोरच्या उमेदवारांच्या कानापर्यंत जाऊ आपण शकत नाही. हा महत्वाचा वीक पॉईंट समोरच्या पार्टीचा आहे. सर्व लोकांच्या सरांनी सांगितलं, पुरळीकर सर अध्यक्ष आहेत, हृदयामध्ये विशाल परब आहे. एखादं लेटरच किंवा काय मिळालं पाहिजे असं नाही, आपण त्यांच्या हृदयात. पण त्यांचं म्हणणं काय की एक कागद आणला तर लोकांना प्रूफ मिळतो, नाही तर त्या दिवशी कोणीतरी कुठली तरी मंडळींनी सपोर्ट दिला आणि प्रेसला आलं, मग त्यांनी कॅन्सल केलं. आज एवढी मोठं लेटर त्यांनी आपणाला दिलं. हे बघा, हे लेटर अतिशय महत्वाचं आहे. हे समाजाने दिलं, आज रेखाताईंनी ठाकूर यांनी दिले. खूप सुंदर ते अध्यक्ष आहेत, प्रदेशचे अध्यक्ष. त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवल्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद त्यांचे मानतो. आणि दुसरी गोष्ट, त्या मतदारसंघामध्ये बदलाची गरज आहे आणि हा बदल हा घडणार आहे. पुढील 15 मिनिटात विरोधकांसाठी काय असेल ते त्यांनी बोलून घ्यावं. वंचित बहुजन आघाडीने हे प्रदेश अध्यक्षांचं लेटर आहे आणि ह्याच्यात विशेष करून प्रदेश अध्यक्ष म्हणजे सर्व सर्व असतात त्या पक्षाचे, त्या
ह्या शब्दाचा वेटेज आहे.
वेटेज आहे. कारण एवढं मोठं लेटर येणं पण विशाल परबसाठी खूप मोठी गोष्ट आहे.